अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे, आज एक खूप असा साक्षात अनुभव आज मी तुमच्याशी लाईव्ह शेअर करणार आहे. अंगाला काठे येणारा असा एक आजीबाईचा आज अनुभव मी तुमच्याशी शेअर करणार आहे. ही साक्षात अन केंद्रात आलेला अनुभव आहे. बघा, स्वामी महाराज, आपण म्हणतो की स्वामी महाराज नाही आहेत, पण स्वामी महाराज साक्षात आहेत. स्वामी महाराज असे लाखो करोडो लोकांना अनुभव दिलेले आहे. स्वामी महाराजाचा अनुभव येतच, फक्त आपल्या मनामध्ये भाव आणि श्रद्धा हे खूप महत्त्वाची आहे. तर एक आजीबाई होत्या, त्या दररोज केंद्रात यायच्या आणि कुणाला काही बोलायचं नाही. तिथले सेवेकरी दादा होते, ते आपले आपले काम करायचे. आजीबाई रोज यायचं, औदुंबरला परत दक्षिणा करायच्या, औदुंबरला एक दिवा लावायचं आणि तिथं तुळशीचं एक हे आहे, तुळशीच्या झाडाला दिवा लावायचा, तुळशीला प्रदक्षिणा करायच्या. ते झालं की मग बाहेरचे सगळं झाडू घ्यायचं आणि स मंदिराची पूर्ण साफसफाई करायची. सगळं साफसफाई झाली, जे काही भांडे पडलेले आहेत, म्हणजे स्वामी महाराजांचे जे साहित्य आहे, जे पूजा केलेलं, अभिषेक केलेले कपडे वगैरे, त्या सगळ्या उचलायच्या, धुवायच्या, वाळू घालवायच्या आणि आरती करायच्या आणि जप करत बसायचं. किती वेळ त्यांचं, किती एक तास अर्धा तास मस्त जप करत बसायच्या आणि मग हळूच घरी निघून जायच्या. म्हणजे रोज त्यांचं हे कर्मच होतं. रोज यायच्या आणि औदुंबरला प्रदक्षिणा करायचं, सगळी साफसफाई करायची, झाडू मारायचं आणि बसायचं, स्वामी महाराजांचं जप करत राहायचं. मग हे त्यांचं असंच चाललं, रोज चाललं. कोणी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही, कोणी त्यांना सेवा कर म्हणले नाही आणि कोणाला करायचं आहे पण म्हणले नाही. ज्या सेवा त्यांना भेटल्या त्या सेवा त्या करत होत्या आणि नित्यकर्म हे चालू होतं. स्वामी महाराज बघा, आपण म्हणतो की स्वामी महाराज असं म्हणलेले आहेत, मी गया नाही जिंदा हूँ, म्हणजे हे शब्द साक्षात तेवढंच सत्य आहे. आणि हे स्वामी महाराजांचं लाखो लोकांना अनुभव आलेला आहे. अंगावर असं ऐकलं की काठं येतं आणि खरंच असं म्हणजे स्वामी महाराज साक्ष, जिथं स्वामी महाराजांचं अधिष्ठान असतं, ज्या घरामध्ये स्वामी महाराजांचं अधिष्ठान असतं तिथं स्वामी महाराजांचं मठ आहे, केंद्र आहे. आता केंद्रामध्ये कसं नित्यसेवा चालली जातात. म्हणजे त्रि सकाळी अभिषेक असतं, आठला आरती असते, साडेदहाला नैवेद्य आरती असतं, संध्याकाळी सहाला नैवेद्य आरती असते. आणि जे काही व्रत वैकल्य आहे हे सगळ्या सेवा तिथं घेतल्या जातात. आणि दररोज नैवेद्य आरती असल्यामुळे तिथं हा ना स्वामी महाराज साक्षात त्यांचं तिथं वास असतं आणि खरंच स्वामी महाराज तिथं वास्तव्यामध्ये तिथं असतात त्यांचं. तिथं जर आपण केंद्रामध्ये जर जाऊन आलो तर बघा आपल्याला एकदम असं समाधान वाटतं की आपण आपल्या माहेरी जाऊन आल्यासारखं वाटतं. केंद्रामध्ये जाऊन जिथं आपलं मन लागलेलं आहे ना, असं वाटतं की आपलं काही सगळं दुःख आहे, संकट आहे, ते एक एक दिवस तर एवढी एनर्जी असते केंद्रात जाऊन आली तर आपल्याला असं वाटतं की आपलं सगळं काही दुःख आहे, आपली माऊली म्हणजे आई, आपले स्वामी महाराजच आहेत सगळे काही, आई आहेत, वडील आहेत, आपलं काही दुःख सुखामध्ये ते सहभाग होतात आणि आपलं जे काही दुःख आहे ते दुःख कमी करण्यास मदत करतात. तर जर तुम्ही खूप दुःखी आहात, संकट आहे तुमच्यामध्ये, तुम्ही दुःखी आहात, तुम्हाला कोणी म्हणजे दुःखी वेळेस बघा आपलेसुद्धा लोकं आपल्याला सपोर्ट करत नाहीत आणि आपल्या जवळसुद्धा येत नाहीत. अशा वेळेस कधी कधी असं वाटतं की अरे आपलं कोणीच नाही. अशा वेळेस तुम्ही फक्त स्वामी महाराजांना आपलं माना. स्वामी महाराज हे सर्वस्व आहेत. सगळ्या रित्या नात्यांनी त्यांना आपल्याला जोडायचं, आईंना जोडायचं आहे, वडिलांचं नातं जोडायचं आहे, पतीचं नातं जोडायचं आहे, भावांचं नातं जोडायचं आहे, बहिणीचं नातं जोडायचं आहे, मित्रांचं नातं जोडायचं आहे, सगळे काही नातं सर्वस्व तुम्ही महाराज म्हणून त्यांच्याशी नातं जोडायचं आहे आणि आपल्या दुःखामध्ये सुखामध्ये त्यांना साथी बनवायचं आहे. आपल्याला जर चांगल्या काही गोष्टी घडल्या तरीही स्वामींना सांगायचं आहे, त्यांना आपल्याला साथी सोबत ब घ्यायचं आहे. आणि दुःखामध्ये दुःखामध्ये तर आपण तिथंच जातोय. एखादी वेळेस आपण सुखामध्ये कसं घमंड येऊन जातं माणसाला, इसरून जातं, पण दुःखामध्ये तर आपण स्वामीजवळ जातोच जातो. कारण का ज्यावेळेस आपल्याला संकटे येतात, दुःख येतात, त्यावेळेस जर कोणी असतं आणि कोणीच आपलं मार्गदर्शन करणारं नसतं, कोण असतं त्यावेळेस तर स्वामी महाराज असतात. आपल्या सगळ्या काही दुःख हारून घेतात स्वामी महाराज असतात. आणि स्वामी महाराजांच्या मंदिरात केंद्रात जर जाऊन आला तर खरंच असं वाटतं की आपलं सगळं काही दुःख विसरून जातोय आणि स्वामीमय आपण होतोय. तर एका आजीबाईला हा आलेला साक्षात अनुभव आहे. तर त्या दिवशी आजीबाई सगळं दिवा लावले आणि प्रदक्षिणा केल्या आणि तुळशीला दिवा लावलं, झाडून काढलं. मग त्या दिवशी अभिषेकला कोणीच नव्हते, तर त्या अभिषेक करणाऱ्या ताईंनी त्यांना बोलवलं की आजीबाई तुम्ही आज अभिषेकला कोणी नाही आहे आणि तुम्ही अभिषेक करायला या. मग त्या आजीबाई <clears throat> अभिषेक करायला त्या दिवशी त्या गेल्या. सगळं काही साहित्य त्यांना जेवढं काही भेटतात तेवढं साहित्य त्या आणल्या आणि जेवढे काही नव्हते ते केंद्रातून तिथूनच साहित्य असतं तिथून ते घेतल्या आणि अभिषेक करायला सुरू केलं.
अभिषेक सुरू झाल्यानंतर म्हणजे असं भक बघा, जे भक्त आहे, जे स्वामी महाराजांना मनानं भावानं जो कोणी स्वामी महाराज महाराजांजवळ येतं त्यांना स्वामी महाराज साक्षात असा अनुभव देत असतात. स्वामी महाराज असे काहीतरी लक्षण देतात की स्वामी महाराज आहेत, साक्षात स्वामी महाराज मी तिथं आहे आणि मी तुमच्या पाठीशी आहे असं आपल्याला अनुभव करून देतात. हे तेवढंच सत्य आहे, हे खरं आहे. तर तुम्ही स्वामी सेवा करताना अजिबात मनामध्ये शंका घेऊ नका. तर त्या आजीबाई अभिषेक त्या दिवशी केल्या आणि अभिषेक झालं, ज्या काही अभिषेक करून घेतात ताई, त्या षोडशोपचार पूजा संकल्प वगैरे त्या सगळं करून घेतलं. तर अनुभव बघा, आजींना कसा अनुभव आला तुम्ही साक्षात पहा. आजीबाई अभिषेक करत होत्या. मग अभिषेक झाल्यानंतर दहीनं अभिषेक केले, नंतर दुधानं केले, मग जलाभिषेक करत होते. बघा असं स्वामी महाराज साक्षात स्वामी महाराजांचे पावलं असं उमटले ताटामध्ये. स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना बघा असं पाऊल साक्षात उमटलून असं त्यांना असं दर्शन दिसलं. म्हणजे त्या आजीबाई इतके आनंदित झाल्या आणि त्यांच्या डोळ्यातून एवढे आनंदाचे अश्रू निघत होते. ते त्यांना म्हणजे असं स्वामी महाराज साक्षात एवढा अनुभव देईल त्यांना म्हणजे वाटतच नव्हतं. म्हणजे साक्षात बघा स्वामी महाराजे पावलं तिथं अभिषेक करताना उमटले. तर असं आहे स्वामी महाराजांचा अनुभव चमत्कार. तर स्वामी महाराज प्रत्येक भक्ताला असं काही ना काही अनुभव देतच असतात. तर लाखो लोकांना आलेला अनुभव आहे. धन्यवाद. माहिती वा आवडली असेल तर सबस्क्राईब जरूर करा.